न्यूझीलंड विरुद्ध इंग्लंड या पहिल्या सेमीफायनलकडे जेवढं लक्ष होतं त्याच्यापेक्षा किंचित बारीक लक्ष कदाचित ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तानकडनं असेल. त्याचं कारण असं आहे की पाकिस्ताननी भारतीय संघाला टोला लगावलेला आहे आणि त्यामुळे ऑस्ट्रेलिया विरुद्ध ते कसे खेळतात ही सगळ्यांनाच उत्सुकता आहे. कागदावरती परत दोन्ही टीम सारख्या आहेत. मला वाटतं पाकिस्तानची टीम किंचित थोडीशी जास्त लयीत आहे, परंतु एक गोष्ट विसरायला नको की ऑस्ट्रेलियन टीमला I C सीच्या टुर्नामेंटमध्येच नाही तर महत्त्वाच्या मॅचेसमध्ये, सेमीफायनल असू देत, फायनल असू देत, याच्यामध्ये कसं खेळायचं याचा चांगला अनुभव आहे. पाकिस्तानच्या बॉलिंगबद्दल आपण बोलतो, पण जेव्हा स्टार्क, हेझलवूड आणि कमिन्स सारखे दादा फास्ट बॉलर्स टीममध्ये असतात आणि ॲडम झाम्पासारखा चांगला लेग स्पिनर तुमच्या टीममध्ये असतो, तेव्हा ऑस्ट्रेलियन टीमची बॉलिंग ही वीक कशी म्हणता येईल. त्यातनंही ऑस्ट्रेलियन टीमकडे एक मोठा ॲडव्हान्टेज आहे, तो म्हणजे त्यांच्याकडे तीन चांगले ऑलराऊंडर्स आहे. स्टॉयनिस आहे, मॅक्सवेल आहे आणि मिशेल मार्श आहे. या तिघांमुळे संघाला नुसती बळकटी येत नाही तर एक बॅलन्स येतो, कारण तिघंही चांगली बॉलिंग करू शकतात, चांगली म्हणजे दोन ओव्हर टाकू शकतात आणि सॉलिड फटकेबाजी करू शकतात. वॉर्नरला नुकताच सूर गवसलेला आहे, तो आणि फिंच हे ओपनिंगला दादा Batting करतायत आणि त्याच्यानंतर बाकीचे बॅट्समन जे येतात ते बरोबर आक्रमणाची भाषा बोलू शकतात. ही सगळी कारणं आहेत ऑस्ट्रेलियन टीम तगडी वाटण्याची. आता पाकिस्तानबद्दल विचार करूयात. पाकिस्तान टीमनी या स्पर्धेमध्ये सर्वात कन्सिस्टंट खेळ करून दाखवला आहे. एकही सामना न हरणारी टीम म्हणून पाकिस्तानचं नाव आहे, हे आपण विसरायला नको, कारण त्यांनी समोर आलेल्या प्रत्येक संघाला व्यवस्थित खेळ करून धूळ चारलेली आहे. त्यांची ओपनिंग Batting जी आहे ती बाबर आझम आणि रिझवान जी आहे ती चांगली खेळतायत. फक्त इथे एक थोडासा धोका आहे. पहिल्या सहा ओव्हरमध्ये त्यांनी म्हणावी तशी फटकेबाजी केलेली नाही आहे, ही झाली एक गोष्ट. आणि दुसऱ्या त्यांच्या बॅटिंगचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांनी अजून तगड्या टीमविरुद्ध पहिली Batting करण्याची हिंमत दाखवलेली नाही आहे आणि त्यांना ती संधी पण मिळालेली नाही, कारण दरवेळेला ते नाणेफेक जिंकलेले आहेत. परंतु ऑस्ट्रेलियासारख्या चांगल्या टीमविरुद्ध जर का चुकून नाणेफेक बाबर आझम हरला आणि त्यांना पहिली Batting आली पाकिस्तानला तर ते कसे खेळतील हे थोडंसं प्रश्नचिन्ह आहे. परंतु हे लक्षात घ्यायला पाहिजे की बाबर आझम, रिझवान, शोएब मलिक, मोहम्मद हाफिज हे सगळेजण चांगली Batting करतायत, तुफान फॉर्ममध्ये आहेत आणि ह्यांच्या टीमचा एक्स फॅक्टर जो आहे तो आसिफ अली आहे. आसिफ अलीचं नाव अगोदर कुणी इतकं ऐकलेलं नव्हतं, पण त्यांनी काही मॅचेसमध्ये नुसती मॅच काढून दिली नाही पाकिस्तानला, तर त्यांनी जी फटकेबाजी केली ती प्रेक्षणीय होती.
सहज सुंदर फटकेबाजी होती. त्याचबरोबर पाकिस्तानकडे बॉलिंगसुद्धा जोरात आहे. शाहीन शाह आफ्रिदी आणि राऊफ जो आहेत ते दोघंही जण जबरदस्त बॉलिंग करतायत, त्यांना हसन अलीची साथ आहे आणि दोन चांगले स्पिनर त्यांच्याकडे आहेत. त्याच्याबरोबर शोएब मलिक आणि मोहम्मद हाफिजचा बॅकअपसुद्धा आहे. या सगळ्या कारणामुळे जशी ऑस्ट्रेलियन टीम बॅलन्स वाटते तशी पाकिस्तान टीमसुद्धा बॅलन्स वाटते. फक्त आता पाकिस्तानला अपेक्षांचं ओझं पेलून दाखवायला लागणार आहे, कारण अपेक्षा इतक्या प्रचंड वाढल्या आहेत की पाकिस्तानचे सगळेजण आता फक्त या टीमनी T twenty world cup जिंकला तरच शाबासकी देतील, नाही तर परत शिवीगाळ चालू करतील, कारण ती त्यांच्या इकडची पद्धतच आहे. म्हणून मी म्हणतो की हा जो सामना होणार आहे हा नाणेफेकीचा कौलसुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. त्याचबरोबर माझ्या लेखी पहिल्या सहा ओव्हरमध्ये वॉर्नर फिंच हे जास्त चांगली Batting करू शकतात पाकिस्तानच्या तुलनेमध्ये, हा एक फॅक्टर महत्त्वाचा ठरेल. आणि त्याच्याबरोबर जसं शाहीन शाह आफ्रिदीनी समोरच्या बॅट्समनला त्रास दिला तसा मिचेल स्टार्कसुद्धा पाकिस्तान बॅट्समनला त्रास देऊ शकतो. या सगळ्या गोष्टी जर का विचार केला तर किंचित पारडं हे ऑस्ट्रेलियाचं जड वाटतं. पाकिस्तान आत्ता तुफान फॉर्ममध्ये असूनसुद्धा, त्यामुळे या सामन्याला सुद्धा पहिल्या सामन्या एवढीच मजा येणार आहे. हा सामना Dubai मध्ये होतोय, त्यामुळे त्याचाही थोडासा फरक पडणार आहे. Dubai चं हवामान थोडंसं गार झालं आहे, दवाचा फॅक्टर त्याच्यामुळे किंचित कमी झाला आहे. पाकिस्तान टीमला अति प्रचंड मोठा सपोर्ट हा लोकलाइट्सचा आणि मैदानामध्ये प्रेक्षकांचा लाभणार आहे, हे सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट ठरू शकते. फक्त ऑस्ट्रेलियन टीम ह्या सामन्याकरता जास्त मानसिक तयारीची असेल, कारण बिनधास्त बेधडक क्रिकेट ते खेळू शकतात आणि I C सीमधल्या महत्त्वाच्या मॅचेसमध्ये कसं खेळायचा याचा थोडासा अनुभव हा पाकिस्तानपेक्षा ऑस्ट्रेलिया जास्त आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कोणाच्या बाजूने, पाकिस्तान का ऑस्ट्रेलिया? क्रिकेटचे मुद्दे मांडा, मला ते ऐकायला जरूर आवडतील, माझ्याही ज्ञानात भर पडेल. पण त्याच्याकरता माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक पेज हे सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.